माझी मम्मा. यांचीच भानगड जास्त बघा. मॉर्निंग गाईज, आता आम्ही चाललोय यमुनोत्रीला. तर तुम्ही पाहू शकता आमच्या रूममधला व्ह्यू दाखवते तुम्हाला. पूर्ण असे क्लाउड्स आलेले आहेत, फॉग खूप जमा झालेला आहे. खूप असं छान असं व्ह्यू झालेलं आहे, तुम्हाला दाखवते बघा. खूप असं भारी वाटतं इथे. हा कॉटेज जो आम्ही घेतलेला आहे, हॉटेल खूप छान आहे. म्हणजे असं पूर्णच व्ह्यू, असं डोंगर, इकडे नदी, सगळं ऑल आहे इथे. खूप भारी असं झालेलं आहे. तुम्हाला आता स्टे टून, तुम्हाला दाखवेन मी पुढे कसं काय होतं, आम्ही कसं ट्रेक करतोय वगैरे वगैरे. ठीक आहे, सो let's go. देसी जुगाड.
आता काय असं टाळ्या वाजवताना हाय फाय.
काकी काकी. आम्ही ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. इथला व्ह्यू एवढं भारी आहे ना, खूप सुंदर. असं वाटते की कुठलं काय कॅप्चर करू, का व्ह्यू भारी आहे. तुम्ही स्वतः प्रत्यक्षात इथे याल तेव्हा तुम्हाला समजेल की काय आहे इकडे आणि किती म्हणजे अक्षरशः स्वर्ग वाटतोय, स्वर्ग. खूप छान, एकदम भारी. धुकंच धुकं, एवढे मोठे डोंगर, भारी. म्हणजे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे माझा, पण खूप भारी वाटते इकडे, छान एकदम. तुम्हाला दाखवते मी. फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत इथे यमुनोत्रीला. खूप मस्त असं व्ह्यू आहे इकडे, खूप भारी आहे खरंच, अतिशय छान असं इकडे वॉटरफॉल आहे बघा, पाणी सगळं वाहत आहे इकडे, सगळीकडे डोंगरच डोंगर आहेत, नदी, दरी, खूप छान असं वातावरण आहे. आणि तिकडे तुम्हाला बर्फ मी दाखवला मगाशी, आम्ही बघितलाय. आता आम्ही ट्रेकिंगला सुरू करू, तुम्हाला मी दाखवत राहीन काय काय कुठे कसं ट्रॅक करायचं, कसं काय ते. तर भेटूया व्ह्यू. चालायला सुरुवात केलेली आहे आता आम्ही. आमचे घोडेवाले तिथे आहेत. खूप डेंजर, सगळे अशा अंगावर येतात माहिती आहे.
खतरनाक भाई, खतरनाक.
खतरनाक तर काय. वेट, तुम्हाला दाखवते समोरचा व्ह्यू. यांचीच भानगड जास्त बघा. पूर्ण फॉग आलेला आहे, पूर्ण काहीच दिसत नाही. इथे चहा प्यायला थांबलेलो आम्ही. अर्ध्यात पोचलोय. खूप हार्ड रिस्की, खूपच. जानकी मंदिर दाखवते तुम्हाला. त्या तिथे आलेलो आहोत देवळाच्या इकडे, तुम्हाला देऊळ दाखवते. मी पूर्णच पोचलेली आहे, तुम्हाला दाखवते मी देऊळ. हे बघा, हे आहे देऊळ आणि तिकडनं वाहते ती यमुना नदी. खूप असं भारी देऊळ आहे. खूप इकडे खूप असं फॉग झालेला आहे एकदम. खूप थंडी पण खूप आहे आणि पाऊस पण आहे त्याच्यात. हा आहे इथला व्ह्यू. पूर्ण धुकं धुकं आहे. मी आले देवळात. इकडचं वातावरण पण खूप छान आहे. दर्शन पण घेतलंय मी आणि तुम्हाला दाखवते देऊळ. आणि माझ्या मागेच आहे यमुना नदी. तुम्हाला दिसणार नाही, मी दाखवते, वेट.
सो मी इकडे यमुना नदीचं पाणी होतं ते घेत होते बॉटलमध्ये. तिकडे ह्या प्रकारच्या अशा बॉटल असतात आणि घरी आल्यावर तर सगळे बोलतातच की इकडनं यमुना नदीचं पाणी नाही आणलंस का, पाणी नाही आणलंस का. सो मी इकडनं ते भरत होते, खूप जण भरत होते इकडनं. सो मी तिकडनं ते घेतलं आणि खूप एवढं थंड पाणी होतं ना, बाप रे बाप, खूपच थंड पाणी. त्याच्यानंतर मग मी तिकडनं ते थंड पाणी घेतलं आणि तिकडचं पाणीसुद्धा खूप एवढं शुद्ध होतं, पण काय माहिती लोक त्याच्यात कपडे वगैरे खूप साचलेले, तर ते खूप बेकार दिसत होतं. सो तिकडनं मी ते घेतलं आणि माझ्या थोडंसं डोक्यावर पण ओतलं, कारण का ते बोलतात ना शुद्ध होता काय बोलतात, सो पिणार वगैरे. आणि ते पिल्लं आणि मग तिकडनं मी निघाले.
आमचं आता दर्शन झालेलं आहे इथनं. आता आम्ही निघालो जायला बसच्या इकडे. तुम्ही आवाज ऐकूच शकता, फ्लोचा किती आवाज आहे तो. हे बघा ना, सो फ्लोचा आवाज तुम्ही बघू शकता किती आहे तो.
Then मी तिकडनं निघाले आणि मग हे मॅगी खायला गेलेले तिथे. तिकडची मॅगी नाही खाल्ली म्हणजे कायच राहिलं ना. सो तिकडे मी मॅगी खाल्ली, खूप टेस्टी आणि गरम होती आणि पहाडी मॅगी तर काय लाजवाबच असते. सो मग तिकडनं मी ते मॅगी वगैरे खाल्ली आणि निघाले.
खाली उतरतोय, मी चालत चालले, कारण का मला घोड्यावर एवढी भीती वाटत होती. मी घोड्याला बोलले की नाही, मी चालत जाते, तुम्ही व्हा पुढे, मी येते. मला आणि मधीत मला भाव भेटला. सो आम्ही दोघं मिळून येतोय आणि काका आहे मागे, तो येतोय.
हाय गाईज,
तर इकडे ना लॉकडाऊन मध्ये दरड कोसळली होती, तर अजून अशीच आहे बघा तुम्ही.
दरड कोसळली.
ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत, दाखवते. ऑलमोस्ट मी पोचलेली आहे. माझा घोडा दाखवते, माझा घोडा आहे पण मी नाही बसत आहे. बघा तुम्हीच वळण कशी आहे. सो मला भीती वाटते खूप. आणि हा माझा घोडेवाला खूप चांगला आहे, खूप चांगला. उतरलोय, ट्रेकिंग आमची झाली फायनली सक्सेसफुल यमुनोत्री. खूप छान असं व्ह्यू इकडे, खूप मस्त वाटतं. तुम्ही नक्की इकडे या. आणि आज आमचं चार धाममधला एक धाम म्हणजे यमुनोत्री झालंय. उद्या आमचं आहे गंगोत्री. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय. बाय कर.
बाय.